पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन. काँग्रेस आमदार विश्वजीत कदम. जयश्रीताई पाटलांचा भाजप प्रवेश आमच्यासाठी धक्कादायक. सांगली येथे जयश्रीताई पाटलांनी भाजपमध्ये जाण्याचा घेतलेला निर्णय आमच्यासाठी धक्कादायक आहे. त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केली. तसेच पुढे काय पाऊल टाकायचे याबाबत काँग्रेस अंतर्गत विचार केला जाईल, असं देखील विश्वजीत कदम यांनी स्पष्ट करत विशाल पाटील आणि मी सोबत आहोत, आम्ही कुठेही जाणार नाही, असं देखील विश्वजीत कदम यांनी स्पष्ट केलं आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते.
शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नाही, आदरणीय जयश्री ताईंनी जो काय निर्णय घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे आणि ह्या बाबतीत मी त्यांच्याशी निश्चितपणे ह्यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे, पुन्हा निश्चितपणे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. आणि स्वर्गीय मदन भाऊ किंवा आदरणीय जयश्रीताईंबाबतीत आम्हाला आदरच आहे, पण 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीपासून त्या थोड्याशा दुखवलेल्या होत्या, नाराज होत्या. त्यात विधानसभेच्या निवडणुकीत काही भूमिका त्यांना घ्यावी लागली. हा सगळा इतिहास सांगली शहराच्या आणि विधानसभा मतदारसंघाचा राज्यातल्याही काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना चांगली त्याची कल्पना आहे आणि म्हणून ह्या बाबतीत पुढील काय पावलं टाकायचे हे आम्ही थोडं अंतर्गत काँग्रेस पक्षाचे नेतेगण, जिल्ह्यातले कार्यकर्ते आम्ही सगळी चर्चा करून योग्य पद्धतीने त्यावर निर्णय घेऊ.
नाराज होण्याचं नेमकं कारण काय होतं त्यांचं?
आणि आता हा सगळा इतिहास सांगली शहराच्या विधानसभेचा सगळ्यांना माहीत आहे, म्हणून त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही. पण मी सांगितलं की त्या कुटुंबाबाबतीत आम्हाला आदरच आहे आणि त्यांच्याशी मी ह्यापूर्वीही बोललेलो आहे. बोलण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि जर तो निर्णय त्यांनी घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे, परंतु त्यातनं काय मार्ग काढता येईल हा आम्ही प्रयत्न करू.